हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. मी पण मजेतच आहे. मी स्वाती, Swati's Cornar Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना बेलाचं सरबत बनवणार आहोत. खूप असं गुणकारी असं ब बेलाचं सरबत बनवणार आहोत. उन्हाळ्याचे दिवस चालू येतात, या सरबतापासून शरीराला सगळ्यात फळांपेक्षा ए सगळ्यात उत्तम असं फळ आहे उन्हाळ्यात आपल्याला सरबत करून पिण्यासाठी. तर त्याच्यामध्ये fibre, vitamin B one, vitamin B two, vitamin C, pro protein, calcium, potassium, iron, amino acid असं भरपूर गुणांनी परिपूर्ण असं आहे. आणि आतून मऊ आणि वरून असं कडक असं असतं. बेला बेल हे बघू शकता, कलरसुद्धा मस्त असा आहे. तर तुम्ही या उन्हाळ्यात नक्कीच असं सरबत करून बघा. हे स याच्या मी मुसळीच्या साहाय्याने मस्त असं फोडून घेतलं. कडक असतं ते कापता येत नाही म्हणून. आणि आतमधला जो गर आहे ना तो चमच्याच्या साहाय्याने किसून घ्यायचा, तो सुद्धा अगदी गोड लागतो, मस्त कवटासारखा. आणि बघू शकता अशा पद्धतीने त्याच्यात खूप गुणधर्म आहेत. आणि सगळं आपण जो गर आहे ना तो असं चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने बघू शकता. आता आपण आहे ना याच्यात एक ग्लास थंड पाणी टाकणार आहोत माठातलं आणि विस्करच्या साहाय्याने त्याला थोडंसं मिक्स मिक्स करून घ्यायचं आणि दहा मिनिटासाठी त्याला बाजूला ठेवून घ्यायचं, कारण मिक्सरचा वापर आपल्याला करता येणार नाही. बिया त्याच्या कडवट असतात, तर डायरेक्टली आपण ते मिक्सरमध्ये नाही टाकू शकत, त्याच्यात बियांचा अर्क उतरू शकतो. दहा मिनिटं जोपर्यंत तिकडं ते भी भिजत नाही तोपर्यंत आपण या साईडला की गूळ कापून घेतला मस्त असा. तर तुम्हाला ज्या पद्धतीने जास्त गोड, कमी गोड, जास्त गोड आवडीनुसार तुम्ही गूळ टाकू शकतात, नाही टाकला तरी चालतो, तर अगदीच चांगलं नाही टाकला तर. आता आपण विस्करच्या साहाय्याने मग व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत अशा पद्धतीने. बघू शकता कलर आपोआप त्याला खूप छान येतो आणि छान असे या दिवसात मस्त असे बेलफळ आलेले असतात. आणि या दिवसातच आपल्याला ह्याच एप्रिल महिन्यातच भरपूर असे बेल मिळतात, बाजारात सुद्धा मिळतात. तर तुम्ही नक्कीच हे बेलाचं सरबत करून बघा. शरीराला उष्णता कमी करतं, पोटाचे गॅसेस कमी करतं, खूप सारे गुणधर्म त्याच्यात आहेत. बघू शकता अगदी चाळणीच्या साहाय्याने मी गाळून घेतलं, सगळे दोरे धागे वरती आलेत, बिया वरती आलेत. बघू शकता बिया अगदी कशा पांढ आहेत, बघू शकता. मस्त असं कलरफुल आपलं juice तयार झालेलं आहे. आता आपण बर्फ टाकून घेऊया. बर्फ टाकल्यानंतर सरबत टाकून घेणार आहोत. बघू शकता अगदी कलरसुद्धा मस्त आलेला आहे आणि तेवढंच गुणकारीसुद्धा आहे. ते दिसायला जसं आहे तसंच गुणकारीसुद्धा आहे. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि जे ताई नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.